श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून मी आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला श्री दुर्गा सप्तशती पाठ कशासाठी करायचा असतो, देवीचा पाठ केल्यामुळे आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी कशाप्रकारे दूर होतात ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमो देवे महादेवे शिवाये सततम नमः. नमः प्रकृते भद्राये नियतास्म प्रणतास्मतः. अशा प्रकारे आपण देवीची स्तुती केल्यानंतर देवीबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. तुमचा मला इतका प्रतिसाद भेटत आहे त्यामुळं मलासुद्धा नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप आनंद वाटतो आहे. तुमच्या सर्वांची मी आभारी आहे. असंच मला प्रेम करत जावा, असंच माझ्या माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. भगवतीची उपासना मानवाच्या इतिहासात पुरातन काळापासून चालत आलेली आहे. या शक्तीचे रहस्य मनुष्य प्राण्याला आकलन झाले नाही. शक्तीचे स्वरूप अत्यंत विराट असे आहे. चंद्र सूर्य हेच तिचे नेत्र आहेत. सृष्टीतील दिव्यांबर धारण करणारी, जीवनाला आश्वासन देणारी, दुःखी मानवाचे दुःख हरण करणारी, कधी वात्सल्यतेची मूर्ती तर कधी रणरागिणीचे रूप धारण करणारी ही आदिशक्ती आहे. हिचे रूप नाना प्रकारे वेगवेगळे आपल्याला भासते आहे. पुरातन काळापासून चालत आलेली ही शक्तीची उपासना आजच्या काळात आपल्या जीवनामध्ये प्रेरक ठरत आहे. वेद, उपनिषदे, रामायण, महाभारत यात शक्ती उपासनेचे उल्लेख आले आहेत. वेदात भगवतीच्या अनेक रूपाची प्रार्थना सुक्तेसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. पुराण वाङ्मयात देवीच्या अनेक अवतार कथा दिलेल्या आहेत. स्कंदपुराण, मार्कंडेय पुराण, देवीचे भागवत या ग्रंथामध्ये सुद्धा देवीचे अनेक अवतारात कथा सांगितल्या आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी श्री दुर्गा सप्तशती पाठ अवश्य वाचावा. दुर्गा सप्तशती पाठ वाचल्याने आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी चुटकीसरशी निघून जातील. आपल्या जीवनात कोणत्या अडचणी आहेत, जसं की चांगली नोकरी मिळण्यासाठी, मुलामुलींच्या प्रगतीसाठी, पती जर आपला व्यसनी असेल तर त्या पतीचे व्यसन दूर करण्यासाठी, संतती प्राप्तच होत नसेल, मूल राहिल्यानंतर पडत असेल किंवा मूलबाळच होत नसेल यासाठी सुद्धा तुम्ही देवीची उपासना करू शकता. मुलगा पाहिजे असेल यासाठी सुद्धा देवीची तुम्ही उपासना करू शकता. मुलगी पाहिजे असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही या देवीची उपासना करू शकता. राजकारणामध्ये प्रगती तुम्हाला पाहिजे असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही देवीची उपासना करू शकता. महिलांच्या काही वैयक्तिक अडचणी असतील, नोकरीमध्ये बढती मिळावी यासाठी तुम्ही उप उप देवीचा उपवास करू शकता किंवा देवीचे पाठ वाचू शकता.
विवाह जमण्यासाठी दुर्गा सप्तशती सुद्धा पाठ वाचायला काही हरकत नाही. दैनंदिन जीवनात कोणतीही अडचण असेल ती देवीसमोर तुम्ही मांडून दुर्गा सप्तशतीचे पाठ संकल्पयुक्त चौदा पाठ, अठ्ठावीस पाठ, एक्कावन्न पाठ करू शकतात. फक्त तुम्हाला एवढेच करायचे आहे की देवीचे पाठ करत असताना चांगला शुभ दिवस पाहायचा. शक्यतो मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा दुर्गाष्टमी, कलाष्टमी असं कॅलेंडरवर लिहिलेलं असते, त्या दिवशीपासून तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता. चौदा पाठ वाचण्यासाठी तुम्ही सात दिवसात दररोज दोन दोन असे पाठ करून सात दिवसात चौदा पाठ करू शकता. जर तुम्हाला दोन पाठ होत नसतील दररोजचे तर चौदा दिवस तुम्ही दररोज एक याप्रमाणे चौदा दिवस दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता. पाठ वाचण्यासाठी तुम्हाला तुळजापूरच्या देवीचा म्हणजे तुळजाभवानीचा चौरंगावर फोटो ठेवायला हवा, त्यासमोर ग्रंथ ठेवायला हवा दुर्गा सप्तशती पाठ, आणि संकल्प करायला हवा. संकल्प केल्यानंतर देवीचा पाठ तुम्ही वाचू शकता. जर तुम्ही सात दिवसात करणार असाल तर सात दिवसात करू शकता, चौदा दिवस करणार असाल तर चौदा दिवस करू शकता. तुम्ही जर नियमाने देवीचे पाठ केले तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल, ही माझी खात्री आहे. कारण माझ्या जीवनामध्ये सुद्धा एवढ्या अडचणी होत्या, एवढे काही समस्या होत्या, त्या सर्व अडचणी या दुर्गा सप्तशतीच्या पाठामुळेच माझ्यासुद्धा अडचणी खूप कमी झाल्या आहेत आणि माझीसुद्धा खूप प्रगती झाली आहे. माझ्या मिस्टरांची प्रगती झाली आहे, माझ्या लेकरांची प्रगती झाली आहे. म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते की तुम्ही श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ जरूर करावेत. मलासुद्धा मुलगी पाहिजे होती, म्हणून मी दोन हजार आठ साली श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ केलेत. तेव्हा मला मा देवीसारखीच मला मुलगी झालेली आहे. आता माझी मुलगी दहावीला आहे. देवीच्या चौदा पाठामुळेच मला मुलगी झालेली आहे. मी माझं आश्वासन देते तुम्हाला की तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ जरूर करा. तुमची कोणतीही समस्या असेल, कोणतीही अडचण असेल, त्या अडचणीसाठी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ जरूर करा. तुमची अडचण एकदम दूर होऊन जाईल. दुर्गा सप्तशती पाठ राहू काळामध्ये सुद्धा केला जातो. दररोज दीड तास राहू काळ असतो. कॅलेंडरवर पण दिलेलं असतंय, तुम्ही पाहिलं नसेल तर पहा. दररोज दीड तास राहू काळ असतो. या राहू काळात जर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ केला तर आपल्याला त्याचं फळ खूप खूप पटीने भेटेल. आणि या राहू काळात जर कोणी देवीचं पाठ केलं तर त्याला खूप पटीने भेटेल फळ आणि कोणत्याही अडचणी अगदी सहज दूर होऊन जातील. दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलवर दररोज रा त्या त्या दिवशीच्या राहू काळामध्ये ही सेवा ऑनलाईन घेतली जाते. तुम्ही सर्च करून ऑनलाईन त्या त्या दिवशी राहू काळ आहे त्या त्या दिवशी तुम्ही ही सेवा करू शकता आणि ऑनलाईन पाठाला बसू शकता. जर तुम्ही नियमाने महिनाभर चाळीस दिवस जर तुम्ही हा पाठ केलात तर तुमची कसलीही अडचण असेल ती अडचण तुमची दूर होणार म्हणजे होणार, हे माझं आश्वासन आहे. कोणतंही संकट असेल तर त्या संकटाला देवी तुमचं पूर्ण संकट नाहीसं करून टाकेल. त्यासाठी तुम्ही हा पाठ अवश्य करा. दररोज राहू काळ कोणत्या दिवशी कोणता टाईम आहे हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तिथून तुम्ही लिहून घ्या आणि दिंडोरी प्रणित सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलवर सर्च करा. त्या त्या वेळेला राहू काळ त्या ठिकाणी ती सेवा चालू असते. तुम्ही सर्च केल्यानंतर तुम्हाला ते भेटून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता आणि तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून सर्वांनी सांगायचं आहे. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.